नमस्कार, मी रामचंद्र शिरोडकर. कोकणच्या कविता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मी स्वागत करतो. आज मी आपल्यासाठी एक नवीन कविता घेऊन आलो आहे, विटेचा त्याग. आताच्या धकाधकीच्या जीवनात सर्व माणसे वैतागलेली आहेत, त्याबरोबरच देव पण वैतागल्यासारखा मला भास होतोय आणि त्याच्यासाठी मी हे दोन शब्द आपल्यासाठी सादर करीत आहे. नाव आहे विटेचा त्याग. खरंच तेव्हा बरे होते, खरंच तेव्हा बरे होते, देवाघरी संत होते. खरंच तेव्हा बरे होते, देवाघरी संत होते. रंगलेली पाऊलेनी नामरंगी निरंत होते. रंगलेली पाऊलेनी नामरंगी निरंत होते. किती गोड अभंग त्यांचे, किती गोड अभंग त्यांचे, किती शुद्ध भाव होता. किती गोड अभंग त्याचे, किती शुद्ध भाव होता. देवसुद्धा हवाच वाटे, देवसुद्धा हवाच वाटे, वाटत होते प्रत्येकाला. देवसुद्धा हवाच होता, वाटत होते प्रत्येकाला. आता मात्र विटेचा हो, आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीट आला. आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीट आला. आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीट आला. भीती होती, आशा होती, भीती होती, आशा होती, थोडा तरी धाक होता. भीती होती, आशा होती, थोडा तरी धाक होता. परवा संकटाची नव्हती, सात्विकतेचा वास होता. परवा संकटाची नव्हती, सात्विकतेचा वास होता. संसाराचा रहाटगाडा, संसाराचा रहाटगाडा दमछाक मात्र होत होती. अभंगात दंगताना दुःखे पळून जात होती. संसाराचा रहाटगाडा दमछाक मात्र होत होती. अभंगात दंगताना दुःखे पळून जात होती. देव थोतांड म्हणता म्हणता, देव थोतांड म्हणता म्हणता संकटाचा पडतो घाला. आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीट आला. आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीट आला. पुरा पुरा विटला की, पुरा पुरा विटला की माणसाच्या दुष्कर्माने, पुरा पुरा विटला की माणसाच्या दुष्कर्माने. भ्रष्टाचारनी फसवा फसवी पार थकला हो कुकर्माने. भ्रष्टाचारनी फसवा फसवी पार थकला हो कुकर्माने. पाहवत नाही त्याला, पाहवत नाही त्याला इथून बलात्कारनी स्त्री शोषण. पाहवत नाही त्याला इथून बलात्कारनी स्त्री शोषण. अन्यायाला धार पाहून दुःखी झाला होतो पण, अन्यायाला धार पाहून दुःखी झाला होतो पण, पाप पाहू नये डोळ्यांनी, पाप पाहू नये हो उघड्या डोळ्यांनी. मस्तकात भरते ज्वाला. आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीट आला. आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीट आला. शक्ती भक्ती लोभ होते, शक्ती भक्ती लोभ होते, क्रूरतेने कळस गाठलाय. शक्ती भक्ती लोभ होते, क्रूरतेने कळस गाठलाय. स्वार्थी गंगा घोंगावते माऊलीचा घास होऊन. स्वार्थी गंगा घोंगावते माऊलीचा घास होऊन. माणसे विकली जात आहेत, माणसे विकली जात आहेत कवडी मोलाच्या घामामध्ये. माणसे विकली जात आहेत कवडी मोलाच्या घामामध्ये. फक्त फक्त स्वार्थासाठी अडकतो मात्र जात्यामध्ये. फक्त फक्त स्वार्थासाठी अडकतो मात्र जात्यामध्ये. धरणी माते क्षमा कर, धरणी माते क्षमा कर, देव माझा विटून गेला. धरणी माते क्षमा कर, देव माझा विटून गेला. आता मात्र विटेचा हो, आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीड आला. आता मात्र विटेचा हो, खरंच त्याला वीड आला. नमस्कार.